नमस्कार, शिवशाही पैठणी घेऊन आली आहे 2025 मधील ट्रेंडिंग साडी पॅटर्न. 1800 ते 2500 पर्यंत वेगवेगळे पॅटर्न एकाच ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात जास्त व्हायरल झालेली साडी आपल्यासाठी घेऊन आले आहे शिवशाही पैठणी. वेगवेगळे पॅटर्न एकाच ठिकाणी. तसेच पैठणीचे प्रकारही आपल्याला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. आपल्या बजेटमध्ये असणारे हे पैठणी पॅटर्न तुम्ही ऑनलाईन घरबसल्या मागवू शकता. तसेच ऑफरमधील पैठणी आणि बनारसी साडी काही ठराविक पॅटर्नवर तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये साड्या मिळतील. तुम्हाला कोणता कलर आवडला आणि पैठणी किंवा बनारसी तुम्ही घरबसल्या ऑनलाईन मागवू शकता. असे वेगवेगळे पॅटर्न एकाच ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला शिवशाही पैठणीमध्ये. शिवशाहीचं हे वेगवेगळे पॅटर्न तुम्ही आपल्या बजेटमध्ये आहे आणि घरपोच मिळणार आहे. शिवशाहीचा पॅटर्न तुम्हाला कोणता आवडला आणि हा व्हिडिओ तुमच्या सिटीपर्यंत पोचला का नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचे पॅटर्न तुम्हाला.